छ्त्रपती संभाजीनगर शहरात एसटी कर्मचाऱ्यांनी चक्काजाम आंदोलन केले आहे. चालक आणि वाहकाला पोलिसाचा मुलगा असल्याचे सांगत मारहाण केल्यामुळे चालक व वाहक आक्रमक झालेत. चालक आणि वाहकांचे काम बंद आंदोलन सुरू आहे. संबंधितांवर गुन्हा दाखल होईपर्यंत काम बंद आंदोलन सुरूच राहणार असल्याचं आंदोलकांनी सांगितलं.
ही बस मध्यवर्ती बस स्थानकातून निघाली आणि बाहेर जाताना कुठं कारवाल्याला त्याचा अडथळा निर्माण झालेला आहे आणि त्या अडथळा निर्माण झाला ह्योच कारण पुढं ठेवून त्याने बसला गाडी आडवी लावली आणि चालक वाहकाला एकदम अमानुषपणे बेदम मारहाण करत बस स्थानकापर्यंत घसरत आणलेलं त्यांनी आणि त्याकडून ते मशीन, त्यांचा मोबाईल असेल हिसकून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि मी पोलीस आहे, माझे काय करायचं वाकडं कोणी करणार नाही अशी भाषा वापरत होता. त्यामुळे त्याच्यावर FIR दाखल झाला पाहिजे अशी सर्व कर्मचाऱ्याची आमची भूमिका आहे. त्यामुळे आम्ही बसस्थानकामध्ये गाड्या जागेवर उभे केलेल्या आहेत.
किती वेळ आता तुम्ही हे चक्काजाम?
एक 20 ते 25 मिनटं झालेले आहेत, सगळ्या गाड्या जागेवर ठप्प उभ्या आहेत.
आता कधीपर्यंत हे ठप्प राहणार?
जोपर्यंत त्याच्यावर FIR दाखल होत नाही, त्याला अटक करत नाही, तोपर्यंत गाड्या इथून हलणार नाही असं सर्व कर्मचाऱ्यांचं मत झालेलं आहे. सर्व कर्मचारी आम्ही एकत्र झालेलो आहोत.